सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
यानंतर मी आपल्या या चर्चासत्राचे उद्घाटक डॉक्टर फुलारी सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं उद्घाटन भाष्य करावं.
तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी विचार व कार्य या चर्चासत्राला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष माननीय प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील व त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांचा या चर्चासत्राच्या निमित्ताने सत्कार केला असे आमच्या कोल्हापूरचे प्राचार्य सुनील कुमार लवटे सर, इतर मान्यवर अभ्यासक आणि उपस्थित सन्माननीय. खरं तर आत्ता मला इथं एवढे सगळे मोठे माणसांच्या समोर बोलायचे म्हणजे धडधड करायला लागले,
असं म्हणत कौतुकराव ठाले पाटील भरपूर बोलतात.
खरंच भीती वाटायला लागली, कारण आपला साहित्याशी फारसा संबंध नाही. पण मी साहित्याचा एक रसिक आहे. मी एक दर दिवशी माझी पद्धत आहे पूर्वीपासून, रणधीर शिंदेना माहिती आहे, वैद्य सरांना अलीकडे माहिती आहे की मी एक अर्धा पेजेस रोज रात्री वाचूनच झोपतो, कारण इथला इतका कामाचा रगडा. पूर्वी तर मला शिंदे सर एक कादंबरी द्यायचे, दोन दिवसांनी ती परत घेऊन जायचे, झालं का सर वाचून झालेलं आहे. आता ते दहा पानावर आलंय, दहा पेजेस वाचतोच. तरी पण आणखी माझ्यावर तुफान फटकेबाजी, ठाले पाटलांचं भाषण झालं, मग आणखी माझी धडधड वाढली, आता आपण काय बोलायचं. आणि गोरे सरांनी पण प्रास्ताविक इतकं जोरदार केलं आणि नंतर परत लवटे सर, मला अगदी बारीक सारीक गोष्टी उरल्या बोलायला. <laughs> मी तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री, मी कोल्हापूरचाच असल्यामुळं त्या भागातले वाईला संस्थान वगैरे त्यांनी विश्वकोश ह्या सगळ्यांना गोष्टी ज्ञात आहेत. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर्कतीर्थ शास्त्री, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्रीचं विचार आणि कार्य ह्या दोन मुद्द्यांवरती मला बोलावंसं वाटतं. त्या दोन मुद्द्यावरती लवटे सरांनी खूप छान विवेचन मांडलेलं आहे, त्यांनी खूप ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे. त्यातलं एक पुस्तक मी सरांनी मला दिल्यानंतर मी सांगितले की हे मी वाचलंय, शिंदे सरांनी मला दिलं होतं मी कोल्हापुरात असताना. त्यांचा वैचारिक प्रवाह, वैचारिक तत्वज्ञान असं होतं की प्रबोधन, परंपरा आणि परिवर्तन असायला पाहिजे. सध्या ह्या तिन्ही गोष्टी लोप पावलेल्या आहेत. शिक्षण क्षेत्र विचारात घेता कोणी कोणाचं प्रबोधन करावं, कशाचं परिवर्तन करावं आणि परंपरा काय जपावं ह्याचा मेळच लागेना झालाय. आता तुम्ही इथली मराठवाड्यातली सगळी नामवंत मंडळी रोज पेपरला बातम्या वाचतायच. एखादा निर्णय घ्यायचं म्हटलं की फार अडचणीचं होतंय. मग अशी पण आपली चर्चा झाली. मग अशा दृष्टिकोनातनं समाजाचं प्रबोधन व्हायला पाहिजे की विद्यापीठाच्या अधिकार मंडळांनी घेतलेले निर्णय बाबा समाजाच्या हिताचे आहेत.
हे असे निर्णय नाही झाले तर आपल्या भावी पिढ्यांचं अनेक वर्षाचं नुकसान होईल, ह्याच्याबद्दलची चर्चाच होत नाही. प्रबोधन झालं तर परिवर्तन होईल आणि परिवर्तन झालं तर तळागाळातल्या ग्रामीण विभागातल्या ज्याला शिकायची उर्मी आहे अशा विद्यार्थ्यात चैतन्य निर्माण होईल. अशा गोष्टी घडेनातच. एखादा कठोर निर्णय घेतला की त्याचं इतकं जोरदार घुसळण होतं की सगळ्यांना जबाबदार कुलगुरू म्हणून ते माझ्यावर येतं. अकॅडमिक काउन्सिलमध्ये होतं, विद्या परिषदेत होतं, व्यवस्थापन परिषदेत होतं, पण नेम माझ्यावर धरला जातो. ह्या प्रकारचं प्रबोधन व्हायला पाहिजे. त्या प्रकारचं सर शैक्षणिक आणि सांस्कृतिक घुसळण व्हायला पाहिजे आणि त्याचं प्रामुख्याने काम मराठवाडा साहित्य परिषदेने करावं असं मला वाटतं. हे चर्चासत्र आयोजित केलं त्याबद्दल मराठवाडा साहित्य परिषदेचं अभिनंदन आणि आभार. आणि मला उद्घाटनाला बोलवून, खरं तर रसाळ सर येणार होते, त्यांची तब्येत बरी नव्हती. मध्यंतरी मी आणि वैद्य सर त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाल्यानंतर भेटून आलो. तसेच आम्ही प्राचार्य राम बोराडे आणि न्यायमूर्ती चपळगावकर गेल्यानंतर पण त्यांच्या घरी जाऊन भेटून आलो. मगाशीच बोललो की आपल्याला पमू शिंदे सरांना भेटायला जायचं आहे पुढच्या आठवड्यात. मला असं साहित्यिकात वगैरे त्यांनी काय सांगितलेल्या गोष्टी ऐकाव्याशा वाटतात, शेअर कराव्याशा वाटतात, वाचावंसं वाटतं. पण त्याचबरोबरीने मी मगाशी सांगितलं की प्रबोधन, परिवर्तन आणि परंपरा ह्याच्यावरती जरा घुसळण झालं पाहिजे आणि त्यामध्ये मराठवाडा साहित्य परिषदेने पुढाकार घेतला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता तुम्ही पेपरला वाचलं असेल की एकशे बत्तीस का एकशे तेहतीस महाविद्यालयांचे पीजी प्रवेश आम्ही स्थगित केले. माझी तळमळ एकच आहे की एखाद्या महाविद्यालयामध्ये तो विषय आहे किमान तिथं दोन शिक्षक तरी नेमा, हळूहळू त्याला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर करा, काही पुस्तकं घ्या, जेणेकरून तिथला विद्यार्थी पुढे उच्च शिक्षणात जगाला सामोरे जाताना काही प्रमाणात सक्षम झाला पाहिजे. ही भावना असणं हा काय गुन्हा आहे का? ही तळमळ आहे. ह्या तळमळीला तुमच्यासारख्या साहित्य क्षेत्रात नामवंत माणसं काम करणारे त्यांनी आम्हाला अगदी सरळ हाताने आणि रोखठोकपणे पाठिंबा द्यावा ही कुलगुरू म्हणून माझी अपेक्षा आहे. माझा फिजिक्स विषय आहे सर. मध्ये रंगनाथ पाठारे येऊन गेले, मी वैद्य सरांना म्हणून त्यांचेही फिजिक्स आहेत, मला का भेट झाली नाही, माझी माझी भेटच झाली नाही अद्यापपर्यंत. पण मला असं साहित्यिकामध्ये, कवीमध्ये, कवी भयंकर दिलिंदर मिश्किल असतात, त्यामध्ये वावरायला जास्त आवडतं. वैद्य सरांना मी आठवड्याला बोलवून घेतो गप्पा मारू म्हणून.
काहीतरी नवीन गोष्टी, नवीन आयडिया मिळते. त्यांच्याच संकल्पनेतनं आपण विद्यापीठात एक पानवटा कार्यक्रम विशेषतः कर्मचाऱ्यांसाठी आपण राबवला की कायम कागद चिवडून दमलेले असतात सकाळी साडेदहा ते संध्याकाळी सहापर्यंत. महिन्यातनं एकदा त्यांचं प्रबोधन व्हावं, मनोरंजन व्हावं म्हणून असे आम्ही दोन कार्यक्रम केले. एक कवी अशोक नायगावकरांचा एक केला आणि दुसरा कार्यक्रम आम्ही गझल सम्राट भीमराव पांचाळींचा केला. आता असा आम्ही दर महिन्याला कार्यक्रम करतो. आता आम्ही ऑगस्टमध्ये पण कार्यक्रम करतोय. म्हणजे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी सगळ्यांचं सर्व प्रकारे उद्बोधन उद्बोधन व्हावं, प्रबोधन व्हावं हा आमचा नक्की प्रयत्न आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जसं म्हणाला की अशा प्रकारचे लवटे सर पण म्हणाले, अशा प्रकारचे परिसंवाद विविध महाविद्यालय, स्वायत्त महाविद्यालय आणि विद्यापीठात सुद्धा व्हायला पाहिजेत. ते नक्की झाले पाहिजेत. आपल्याकडची पद्धत आहे, परिसंवाद आपण आयोजित केला, प्रमुख पाहुणे बोलवतो, उद्घाटक बोलवतो, त्याच्यावर चर्चा होतात आणि त्या परिसंवादाच्या सभागृहातनं बाहेर गेलो की त्या चर्चा सगळ्या विरून जातात. फक्त कार्यक्रम करणं हे त्याचं औचित्य होऊन बसतं, त्याचा प्रात्यक्षिक अनुभव यायचा हळूहळू सर कमी होत चाललाय. आमच्याकडे पण आम्ही विविध चर्चासत्र, कॉन्फरन्सेस घेतो. काही नाही, येऊन फक्त गाठीभेटी होतात, एखादा चांगला पेपर प्रेझेंट होतो, त्या हॉलमधनं बाहेर पडलं की तो पेपर प्रेझेंट करणारा, ऐकणार सगळे इजून जातात. त्यामुळे त्याच्याबद्दल माझं परखड मत आहे, ते झिरपलं पाहिजे कुठंतरी, आणि त्याच्यासाठी तेवढी भाग घेणाऱ्यांची तेवढी तळमळ असायला लागते आणि ती तळमळ जीवन ठेवायचं काम सगळ्या शिक्षकांचं आणि समाजाचं. ती तळमळ लोप पावत चालली. एकट्या माणसानं तळमळ करून काय उपयोग नाही, तो तळमळ करत पडून राहतो, रिस्पॉन्स नाही, त्याला प्रतिसाद नाहीये. प्रतिसाद ही गोष्ट महत्वाची झाली. एखादी चांगली गोष्ट केली की तुम्ही त्याचं विवेचन करा, त्याच्यावरचं मार्मिक मत मांडा, पण ते तळागाळापर्यंत झिरपलं पाहिजे, त्याचे फायदे तोटे सांगा आणि त्या पद्धतीने विचार करायची प्रणाली बदला, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. लवटे सरांनी लिहिलेला दस्तऐवज अत्यंत महत्वाचा आहे. मी एक दोन पुस्तकं वाचलेले आहेत, पण वैद्य सर आपण यांच्यावरती सुद्धा तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींवरती एक आपण राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करायचं, बघा काय करता येईल. आपण ठाले पाटलांच्या भाषणांचं एक आपण पुस्तक तयारच करतोय सध्या, ते आता आपलं अंतिम टप्प्यात आहे. आणखी एक मुद्दा मला जाता जाता सांगायचा आहे. जसं आपण क्रॉप मॅनेजमेंट करतो, वॉटर रिसोर्स मॅनेजमेंट करतो, तसं अभ्यास आणि अभ्यासकाचं एक मॅनेजमेंट असायला पाहिजे. सध्या अभ्यास पण खूप करणाऱ्यांची संख्या कमी झाली आणि त्याहूनही अभ्यासक कमी कमी होत गेलेले आहेत.
त्याचं कारण असं मला मूळ वाटतंय की त्या अभ्यास आणि अभ्यासकाची गोडी एकमेकाची कनेक्टिव्हिटी आहे ती तुटत चालली आणि ती अशा प्रकारची चर्चासत्र ती पूर्ववत करतील अशा अशी वाटते. आणि मराठवाडा साहित्य परिषदेने विद्यापीठाला केव्हाही सांगावं की आम्हाला अशा प्रकारच्या साहित्यावरती, उच्च शिक्षणावरती किंवा बाकी अनेक विषयावरती, समाज प्रबोधनावरती वगैरे आपण तशा प्रकारची चर्चासत्र मराठवाडा साहित्य परिषदेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये नक्की आयोजित करू, जेणेकरून तिथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. विद्यार्थ्याला फायदा झाला की आपोआपच तो परावर्तित होऊन प्राध्यापकांचा पण फायदा होईल अशी आशा व्यक्त करतो आणि मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं, मनापासून धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.